गोविंदभाई पटेल यांचं स्वागत करण्यापूर्वी त्यांच्याविषयी दोन शब्द नक्कीच सांगितले पाहिजेत. माननीय ॲडव्होकेट गोविंदभाई पाटील हे उच्च न्यायालयामध्ये ज्येष्ठ विधितज्ञ म्हणून काम पाहतात आणि न्यायमूर्ती बोबडे नाव आपण ऐकलं असेल, जे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश होते. तर न्यायमूर्ती बोबडे, त्यासोबतच महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्यासारख्या विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम गोविंदभाईंनी केलेलं आहे. कदाचित कधी कधी असं असतं, जे आपल्या आजूबाजूला असतं त्या कस्तुरीचा सुगंध आपल्याला कधीच येत नाही. अशा प्रकारचं हे व्यक्तिमत्व आहे. आपण गोविंदभाईंचं या ठिकाणी स्वागत करतो आहोत. माननीय बच्छाव सरांना मी विनंती करतो, बच्छाव सर, आपण माननीय ॲडव्होकेट गोविंदभाई यांचं स्वागत करावं आणि आपण सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवाव्या.
माँ और पेड़ दोनों के आंचल में छाँव है, इसकी रक्षा कीजिए.